नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अकरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. अकरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पैसे जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणत्या अकरा जिल्ह्यामध्ये पंधरा जुलैपर्यंत कशाचे पैसे जमा होणार आहेत, याचबरोबर हेक्टरी किती रुपये जमा होणार आहेत, याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांचा याचा फायदा होणार आहे, कोण्या पिकासाठी जमा होणार आहेत, याच्या स याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर किंवा पांढऱ्या बटना बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हाल आणि जर हे जर काम तुम्ही केलं तर आमचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यामुळे लाल किंवा काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अकरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे उद्यापासून किंवा परवापासून वाटप व्हायला सुरुवात होणार आहे, जेणेकरून राज्यातील अकरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल. पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये जमा होणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये जमा होणार आहेत आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे. आणि अकरा जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील जवळपास अकोला जिल्ह्यातील मित्रांनो जवळपास चाळीसपेक्षा जास्त महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत आणि अकोला जिल्ह्यातील सॉरी अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे आहेत आणि अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे पात्र आहेत आणि यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाचे अतिवृष्टीचे अनुदान जमा केले जाणार आहेत आणि हे पाच जुलैपासून जमा होणार आहेत, जमा वाटपाला सुरुवात होणार आहे आणि पंधरा जुलैपर्यंत हे वाटप पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी तेवीस लाख सॉरी एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये जमा होणार आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपये जमा होणार आहेत आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास जव जवळपास भरपूर मंडळी या या ठिकाणी पात्र करण्यात आली आहेत. वाशिम जिल्ह्यातील महसूल मंडळाने अपडेट आपल्यापर्यंत सध्या उपलब्ध झालेला नाही, परंतु ज्यावेळेस उप उपलब्ध होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील भ शेतकरी फक्त खूप कमी पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने जालना जिल्ह्यामध्ये फक्त तेहतीस लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप कमी शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तावीस लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त खूप कमी शेतकरी पात्र केलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त चौदा महसूल मंडळे पात्र आहेत. चौदा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना चौदा कोटी चोपन्न लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकरी पात्र केलेले आहेत किंवा सरसकट शेतकरी पात्र केलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये मंजूर केले आहेत. नांदेड जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये हे वाटप केले जाणार आहेत आणि पाच जुलैपासून वाटप सुरू हो सुरू होणार आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील फक्त नऊ बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फक्त नऊ लाख रुपये वाटप केले जाणार आहेत आणि लातूर जिल्ह्यातील जवळपास जवळपास पाच ते सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो ही अकरा जिल्ह्याची यादी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या अकरा जिल्ह्याचा समावेश आहे. प्रामुख्याने हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या अतिवृष्टीचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर शेतकऱ्यांना के वाय सी करण्याकरिता सांगलं जात होतं. शेतकऱ्यांनी के वाय सी केली, परंतु अद्यापर्यंत के वाय सी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते. परंतु अखेर या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि या सर्व के वाय सी केलेल्या परंतु पैसे न जमा झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून पाच जुलै दोन हजार चोवीसपासून ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत हे वाटप होणार आहे आणि हे वाटप राज्यातील के वाय सी केलेल्या शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.